माझं नाव जयश्री कुंभारे. मी चंद्रपूर इथे राहते. मी वैजयंती फिटनेस इथे योगा करायला गेल्या 3 वर्षापासून येऊन राहिलेली आहे. मला कमरेचा खूप त्रास होता. व्यायामामुळे माझा तो कमरेचा त्रास गेलेला आहे आणि आता मला कमरेला खूप आराम आहे. डॉक्टरनी मला ऑपरेशन करायला सांगितलेलं होतं, पण व्यायामामुळे मला खूप फायदा झालेला आहे. आमच्या योगामध्ये मॅडम आमचं प्रार्थना घेतात, प्राणायाम शिकवतात आम्हाला आणि प्राणायाम कशा प्रकारे केल्या जाते, म्हणजे त्याची योग्य पद्धत काय आहे, श्वासाला किती वेळ होल्ड करायचा, श्वास किती वेळ थांबवून ठेवायचा, केव्हा सोडायचा आणि कशा प्रकारे तो सोडला गेला पाहिजे की त्याचे फायदे आपल्याला जास्तीत जास्त मिळतील. नाहीतर मग वर्षानुवर्ष करूनही प्राणायामाचे फायदे आपल्याला होत नाही. मग आपल्याला असं वाटतं की योगा करून काहीच होत नाही. तर आम्हाला प्राणायाम खूप छान शिकवतात मॅडम. त्याच्यानंतर आमची एक्सरसाइज घेतात. त्याच्यामध्ये ते एक्सरसाइज कशी करायची, काय प्रकारे केली पाहिजे याची पूर्ण डिटेलिंग ते आम्हाला सांगत असतात आणि आमच्याकडनं त्या सर्व क्रिया त्या करून घेत असतात. त्याच्यामध्ये झुंबा पण घेतात, आमचा डान्स घेतात आणि प्राणायाम सर्वच काही घेतात. त्यामध्ये त्यांनी आमचं आयवॉश करून घेतात, कधी त्या फेस पॅक करून घेतात, जेणेकरून सर्वांचे चेहरे खूप छान झाले पाहिजे. आणि तसे योगा रोज व्यवस्थित केल्याने चेहऱ्यात फरक पडतो, हे तेवढंच खरं आहे. मला कानाचा त्रास होता, मध्यंतरी सुरू झालेला होता. कानामध्ये सोसोचा आवाज यायचा. मी सारखा दवाखाना केलेला आहे, पण जे कर्णपिळांतक मॅडम रोज घेतात त्यामुळे माझ्या कानाचा जो आवाज येऊन राहिलेला होता तो बंद झालेला आहे आणि मला हा कानासाठी खूप मोठा फायदा झाला. दिसायला जरी ते छोटेसे करणारे आसन असले तरी त्याचे फायदे खूप मोठे मोठे आहेत. त्यानंतर मॅडम नाभिपूरण घेतात. परत ते आम्हाला बरंच काही शिकवतात आणि योगा केल्यामुळे आपली आंतरिक शक्ती वाढत असते. जसं शरीराला मजबूती येणं जरुरी आहे, तसंच मनाला आणि आंतरिक शक्तीला सुद्धा मजबूती येणं तेवढंच खूप जरुरी आहे. त्यामध्ये ते आम्हाला चक्रांबद्दल माहिती देतात. चक्रांवर काय काय क्रिया होते, त्याच्यामुळे कोणत्या बिमाऱ्या उत्पन्न होतात, त्याचे बद्दल पण त्या माहिती देतात आणि सर्व काही आमच्याकडनं व्यवस्थित करून घेतात.
तर माझी सगळ्यांना विनंती आहे की प्रत्येकाने योगा हा केलाच पाहिजे. आणि योगा करताना मॅडम सांगतात की तो सकाळच्या वेळेला करणं हे जास्त योग्य आहे, कारण तर सकाळच्या वेळेला वातावरण हे शांत असते. ब्रह्ममुहूर्तात केलेल्या प्रत्येक वस्तू ह्या खूप शुभ फल देतात. त्यामुळे आपण सगळ्यांनी योगा केला पाहिजे. तर मी माझ्या मॅडमला पण खूप धन्यवाद देते की त्यांच्यामुळे आम्हाला हे एवढे फायदे मिळून राहिलेले आहे आणि त्या खूप छान काम करून राहिल्या, प्रत्येकाला मदत करतात. आणि काही जरी प्रॉब्लेम राहिला आपल्या तब्येतीचा आणि त्यांना विचारलं फोन करून, तर त्यावर त्या काही ना काहीतरी तुम्हाला सोल्युशन सांगतात की त्याचा फायदा तुम्हाला होते. तर प्रत्येकाने योगा करा ही सर्वांना विनंती. धन्यवाद.